सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 18वा, भाग 5वा. अर्जुना, मोठ्या लाटेत लहानशा लाटा नाहीशा होत असताना एका मोठ्या लाटेने एका लहान लाटेला गिळले हे जरी नदीच्या काठावरच्या मनुष्याने मानले तरी पाण्याच्या दृष्टीने पहा कोण कोणाचा ग्रास करत आहे. त्याप्रमाणे पूर्ण पुरुषाला तो अद्वैत भानावर आल्यामुळे असा दुसरा पदार्थच प्रतीत होत नाही की ज्याला तो मग मारील. हे पहा, सोन्याच्या देवीने सोन्याच्याच शूळाने सोन्याच्या महिषासुराचा नाश केला. हा व्यवहार पुजाऱ्याच्या दृष्टीने जरी खरा वाटला तरी वास्तविक पाहता शूळ, महिषासूर व देवी हे सर्व सोनेच आहे. मग कोणी कोणाला व कशाने मारले? चित्रातील पाणी व अग्नी हा केवळ दृष्टीला होणारा भास आहे. चित्र काढलेल्या वस्त्रात अग्नी अथवा ओलेपणाचा अंश ही दोन्हीही नाहीत. त्याप्रमाणे मुक्त पुरुषाचा देह प्रारब्ध संस्काराने हालत कर्मे करीत असताना पाहून मूर्ख लोक त्याला कर्ता असे म्हणतात आणि त्या मुक्त पुरुषाच्या कर्म करण्यामध्ये तिन्ही लोकांचा नाश होतो, पण तो त्या मुक्त पुरुषाने केला अशी गोष्टच बोलू नये. आधी जर तेजाने सूर्याने अंधार पाहावा, पण तेजापुढे अंधार येतच नाही, मग तेज अंधाराचा नाश करते हे कोठे बोलता येईल काय? त्याप्रमाणे ज्ञानाला जर दुसरे काही नाही मग तो काय करणार? म्हणून त्या मुक्त पुरुषाची बुद्धी पापपुण्याचा मळ जाणत नाही. ज्याप्रमाणे नदी गंगेला मिळाल्यावर त्या नदीचा पूर्वीचा अपवित्रपणा राहत नाही. अर्जुना, अग्नीला अग्नीचा स्पर्श झाला तर कोण कोणाला पोळील का? शस्त्र आपल्याला रुतेल काय? त्याप्रमाणे जो कर्ममात्राला आपणाहून वेगळे समजत नाही तेथे अशा स्थितीत कोणते कर्म त्याच्या बुद्धीला कर्तेपणाने लिप्त करील? म्हणून कार्य, कर्ता व क्रिया हे ज्याला आपले स्वरूपच झाले आहे त्याला शरीरादीकडून कर्म झाले असता त्या कर्माचे बंधन नाही. आपल्या बुद्धीच्या कौशल्याने कर्तृत्वान जो जीवात्मा तो कर्माची कारणे असलेले शरीराधिक 5 ह्या खाणी काढून इंद्रियरूपी 10 अवताच्या सहाय्याने कर्म मात्र तयार करीत आहे. तेथे न्याय व अन्याय, विधी निषेध असे दोन आकार साधून कर्माच्या इमारती उभारण्याला एक क्षण लावित नाही. या एवढ्या मोठ्या कामाला आत्मा खरोखर सहाय्य होत नाही, पण तो या कामाच्या आरंभाला हात लावतो असे म्हणशील तर तेही नाही. ज्ञानस्वरूप असा जो केवळ साक्षीभूत आत्मा तो त्या उत्पन्न होत असलेल्या कर्म करण्याच्या प्रेरणेच्या संकल्पाला तरी निरोप देतो काय? नाही. तर कर्मप्रवृत्तीकरता आत्म्याला स्वतःला काही श्रम पडत नाहीत, कारण की प्रवृत्तीची देखील बिगार वाहणारे लोक देह बुद्धवान जीवच आहेत. म्हणून जो आत्म्याचे केवळ शुद्ध रूप झाला त्याला हा कर्माचा तुरुंग नाही. परंतु अज्ञानरूपी वस्त्रावर जे विपरीत ज्ञानाचे स्थूल सूक्ष्म प्रपंचाचे चित्र उमटते तेथे चित्र काढणारी जी ही त्रिपुटी प्रसिद्ध आहे. ज्ञान, ज्ञेय व ज्ञाता हे कर्माचे प्रवृत्ती त्रय आहे. कारण इंद्रिये, कर्म व कर्ता असा तीन प्रकारचा कर्मसंचय आहे.
तीच ज्ञाता, ज्ञान व ज्ञेयरूपी त्रिपुटी होय. ही त्रिपुटी जगाचे कारण आहे आणि हीच कर्माची निःसंशय प्रवृत्ती आहे. म्हणजे खरोखर कर्माचा आरंभ ही त्रिपुटी करते असे समज. अर्जुना, आता याच त्रिपुटीतील एक एक निराळे निराळे घेऊन त्याचे चांगले खुलासेवार वर्णन करू ऐक. तर जीवरूपी सूर्यबिंबाची श्रोतादी पाच इंद्रियरूपी करणे ही विषयरूपी कमलाकडे धावत येऊन त्या विषयरूपी कमलाच्या कळ्यांचा विकास करतात, अथवा जीवरूपी राजाचे बिन खोगिराचे मोकळ्या पाठीचे मनाचे संकल्परूपी घोडे बरोबर घेऊन जे इंद्रियांचे समुदाय विषयरूपी देशावर स्वारी करून सुखदुःखाची लूट आणतात, हे राहू दे. जे ज्ञान या इंद्रियांच्या द्वाराने आपला व्यवहार चालवते व जे ज्ञान सुषुप्तिकाली जेथे लीन होऊन राहते त्या सुषुप्तिज्ञानी प्राज्ञ जीवाला ज्ञाता असे म्हणतात. आणि अर्जुना, आता मागील ओवीत जे हे ज्ञान सांगितले तेच ज्ञान होय असे समज. ते जीवाचे ज्ञान विपरीत ज्ञान अविद्येच्या पोटी उपजता उपजता क्षणीच आपलेच तीन भाग करते. आपल्या धावेपुढे ज्ञेयाचा धोंडा बांध घालून आपल्या मागल्या बाजूला ज्ञातेपणाला ज्ञात्याला उभारते. अभिप्राय असा की विपरीत ज्ञान हे अविद्येतून बाहेर पडल्याबरोबर जेथे आपली धाव संपवते येथे विषयांची सिद्धी करून मागच्या बाजूला ज्ञात्याची सिद्धी करते. जे ज्ञान ज्ञाता व ज्ञेय यांच्यामध्ये असल्यामुळे ज्ञाता व ज्ञेय या दोघांच्या व्यवहाराचा प्रकार चालत असतो. ज्ञेयाच्या हद्दीवर प्राप्त झाले असता ज्या ज्ञानाची धाव संपते, जे ज्ञान केवळ विषयांनाच जाणते आणि विषयांच्या पुढे ज्याची जाणण्याची गती नाही, आणि मग जे ज्ञान सर्व पदार्थांना नावे देते, अर्जुना, ते सामान्य ज्ञान होय, यात अन्यथा नाही. आता ज्ञेयाचेही लक्षण ऐक. तरी शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध असे पाच प्रकारच्या विषयांचे भेद दिसून येतात. ज्याप्रमाणे एकाच आंब्याच्या फळाने निरनिराळ्या इंद्रियांना वेगवेगळे भोग द्यावेत, रसाने जिभेला, वर्णाने डोळ्यांना, परिमळाने घ्राणाला व स्पर्शाने त्वचेला भेटावे, अशा रीतीने वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान होते, परंतु फळ एकच असते. याप्रमाणे ज्ञेय विषय एकच आहे, परंतु जीव हा एकाच ज्ञेयाचे ज्ञान निरनिराळ्या पाच इंद्रियाद्वारा करून घेतो. म्हणून शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध असे त्या ज्ञेयाचे पाच प्रकार झाले आहेत. आणि ज्याप्रमाणे ओघाचे वाहणे समुद्रात थांबते अथवा मुक्कामापाशी प्रवास करणाराचे चालणे बंद पडते अथवा धान्यादी पिकांची वाढ कणसे आली की खुंटते, त्याप्रमाणे इंद्रियांच्याद्वारे धावणाऱ्या ज्ञानाचा जेथे शेवट होतो, अर्जुना, तो विषय ज्ञेय होय. अर्जुना, याप्रमाणे ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय या तिघांचे वर्णन केले. ही त्रिपुटी सर्व कर्माच्या प्रेरणेचे कारण आहे असे समज.
शब्दादी विषय हे पाच प्रकारचे ज्ञेय आहे. तेच प्रिय व अप्रिय अशा दोन प्रकारांपैकी कोणत्याही एक प्रकारचे असो. अर्जुना, ज्ञान हे ज्ञात्याला तो विषय जरा दाखवते न दाखवते तोच तो ज्ञाता त्या विषयाचा प्रिय असल्यास स्वीकार अथवा अप्रिय असल्यास त्याग करण्यास प्रवृत्तच होतो. परंतु माशाला पाहून त्याला पकडण्यास बगळा जसा त्वरेने झडप घालतो अथवा ठेवा पाहून तो घेण्यास दरिद्र मनुष्य जितक्या वेगाने धावतो अथवा स्त्रीला पाहून कामी पुरुष जितक्या वेगाने तिला धरण्यास पुढे सरसावतो, ज्याप्रमाणे पाणी उताराकडे धावते अथवा भुंगा फुलांच्या वासाकडे धावतो अथवा धार काढावयाच्या वेळेला सोडलेले वासरू जसे गायीकडे धावते. अर्जुना, स्वर्गलोकीची उर्वशी ऐकून ज्याप्रमाणे मनुष्याकडून आकाशात यज्ञाच्या शिड्या लावल्या जातात, आकाशात उंच चढलेला पारवा पारवीला पाहून ज्याप्रमाणे आपले सगळे अंगच तिच्यावर लोटून देतो अथवा हे राहू दे, ढगांच्या गडगडाटाबरोबर मोर जसा आकाशाकडे कौतुकाने उडण्याचा प्रयत्न करतो त्याप्रमाणे ज्ञेयाला पाहून ज्ञाता जीव तिकडे धावच घेतो. म्हणून अर्जुना, ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान हे तिन्ही या जगात सर्व कर्मांना प्रवृत्ती प्रेरणा करणारे आहेत. परंतु तेच ज्ञेय, तोच विषय जर कदाचित ज्ञाताला जीवाला प्रिय असेल तर तो विषय भोगण्याला एक क्षणाचाही विलंब ज्ञातास सहन होत नाही. अथवा कदाचित तो विषय अप्रिय असा त्यास वाटला तर त्यास तो टाकीपर्यंत प्रलयकाल आल्यासारखे दुःख होऊन त्या विषयाचा त्याग केव्हा होईल असे त्यास वाटते व त्यागास थोडा वेळ लागला तर त्यास तो वेळ युग गेल्याप्रमाणे वाटतो. एखादा मनुष्य सर्पाजवळ प्राप्त झाला व तो सर्प नसून नीलमण्यांचा हार आहे अशी जर त्याची समजूत झाली की लगेच त्यास हर्ष होतो. पण त्या हर्षामुळे तो हार घेण्याकरता त्याने त्यास हात लावला व तो हार नसून साप आहे असे त्यास कळाले की तत्क्षणीच त्याचे ठिकाणी भीती उत्पन्न होते. ज्ञेयाविषयी प्रियाप्रिय बुद्धी झाल्याने ज्ञात्याची त्याप्रमाणे अवस्था होते व मग तो स्वीकार व त्याग करण्याच्या क्रियेकडे प्रवृत्त होतो. तेव्हा रथावर बसून जाणारा जोडीच्या पैलवानाबरोबर कुस्ती करण्याचा शौक असलेला सर्व चतुरंग सैन्याचा सेनापती ज्याप्रमाणे समोर येणारा पैलवान पाहून त्याचेबरोबर लढण्याकरता रथावरून खाली उतरून जमिनीवर पवित्र्यात दंड थोपटून उभा राहावा, त्याप्रमाणे ज्ञातेपणाने जो असतो तोच त्याग स्वीकाराच्या क्रियेमुळे कर्ता अशा हीन अवस्थेला येतो. कर्ता या हीन अवस्थेला तो आला म्हणजे त्याची वाईट दशा होते. ती कशी, तर ज्याप्रमाणे आयत्या जेवणाऱ्या माणसाने स्वयंपाक करावयास बसावे अथवा भुंग्यानेच जसा बाग करावा, सोन्याची परीक्षा करणारा सराफ जसा कसोटीचा दगड व्हावा अथवा देवानेच जसे देवळाच्या कामाला देऊळ बांधण्याच्या कामाला लागावे, अर्जुना, त्याप्रमाणे विषयांच्या लोभाने ज्ञाता जीव इंद्रिय समुदायास व्यापार कर्म करायला लावतो.
तेव्हा तो कर्ता होतो. आणि ज्ञाता आपण कर्ता होऊन ज्ञानाला कारणता साधनपणा आणतो तेव्हा ज्ञेय हे स्वभावताच कार्य क्रियेचे फल होते. हे बुद्धिमान अर्जुना, याप्रमाणे ज्ञानाच्या स्वतःच्या गतीला पालट पडतो. ज्ञाता ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी जाऊन तिच्या ठिकाणी कर्ता करण व कर्म ही त्रिपुटी येते. कारण ज्ञानच ज्ञाता झालेले असल्यामुळे ज्ञात्यात प्रथम पालट झाला की ज्ञान व ज्ञेय हेही बदलतात. ज्याप्रमाणे रात्री डोळ्यांची शोभा बदलते, त्यांचे तेज कमी होते, त्याप्रमाणे. अथवा प्रारब्ध उदास झाले म्हणजे श्रीमंताच्या विलासास उतरती कळा लागते. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या नंतर चंद्राची स्थिती बदलते, दिवसेंदिवस त्याची एक एक कला कमी होते, त्याप्रमाणे ज्ञाता इंद्रियद्वारा व्यवहार करावयास लागल्याबरोबर तो ज्ञाता कर्मपणाने व्यापला जातो. आता ज्ञाता हा जेव्हा कर्ता होतो त्यावेळची लक्षणे ऐक. तर बुद्धी, मन, चित्त व अहंकार हे अंतःकरणाचे चार प्रकार आहेत. अंतःकरणाच्या बाहेर त्वचा, कान, डोळे, जिव्हा व नाक ही पाच प्रकारची ज्ञानेंद्रिय आहेत असे समज. तेव्हा कर्ता जो जीव तो आतल्या इंद्रियांनी अंतःकरण चतुष्टयाने कर्तव्याचा कर्माचा हिशोब घेतो, म्हणजे विचार करतो व ते कर्म करणे आपल्याला सुखकारक होईल असे जर त्याला वाटले तर बाहेरील त्या चक्षु वगैरे 10 इंद्रियांना लगबगीने उठवून व्यापाराला लावतो, कर्म करावयास लावतो. मग आरंभ केलेल्या कर्माचे फल हस्तगत होईपर्यंत त्या इंद्रिय समुदायाकडून मेहनत करवितो. अथवा त्या कर्तव्याचे दुःख हे फल होईल असे जर त्याला वाटले तर तीच 10 ही इंद्रिये त्या कर्तव्याच्या त्यागाकडे लावतो. मग ज्याप्रमाणे धान्याचा कणही जवळ नसलेल्या शेतकरी मनुष्याला राजा शेतसाऱ्याबद्दल राबवतो, त्याप्रमाणे मग तो दुःखाचा ठावठिकाणा नाहीसा होईपर्यंत रात्रंदिवस इंद्रिय समुदायाला राबवतो. अर्जुना ऐक, त्याप्रमाणे त्याग स्वीकाराच्या क्रियेत कर्मात इंद्रियांचे तू जू वाहत असताना ज्ञात्याला कर्ता असे म्हणतात. आणि कर्त्याच्या सर्व कर्मात इंद्रिय ही अवताप्रमाणे कर्म करण्यास समर्थ असतात, म्हणून इंद्रियांना आम्ही करण म्हणतो. आणि याच इंद्रियांच्या योगाने कर्ता ज्या क्रिया उभारतो त्या क्रियांकडून जे व्यापले जाते ते जेथे या जगात कर्म होय. कर्त्याच्या क्रियेने जे तयार होते त्याला कर्म म्हणतात. सोनाराच्या बुद्धीने जसा दागिना व्यापला जातो अथवा चंद्राच्या किरणांनी जसे चांदणे व्यापले जाते अथवा विस्तृतपणाने जसा वेल व्यापला जातो अथवा प्रभेने जसा प्रकाश व्यापला जातो अथवा ऊसाचा रस जसा गोडीने व्यापला जातो, हे राहू दे, अवकाश जसा आकाशाने व्यापला जातो. अर्जुना, त्याप्रमाणे कर्त्याच्या क्रियेने जे व्यापले जाते ते कर्म होय. या प्रतिपादनात अन्यथा नाही. हे चतुरांच्या श्रेष्ठ अर्जुना, याप्रमाणे कर्ता, कर्म व करण या तिहीचेही तुला लक्षण सांगितले. येथे ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय हे तीन कर्माची प्रेरणा करणारे आहेत. त्याचप्रमाणे कर्ता, करण व कार्य हा कर्माचा साठा आहे. जसा अग्नीच्या ठिकाणी धूरही अगदी ठेवल्यासारखाच आहे. बीजामध्ये झाड जसे ठेवलेले आहे अथवा मनामध्ये काम जसा सदा प्राप्त आहे, त्याप्रमाणे कर्ता, क्रिया व करण, इंद्रिये ही सर्व कर्माचे जीवन आहेत. म्हणून अर्जुना, येथे हे कार्य व मी कर्ता असा भाव आहे. त्यावेळी देखील आत्मा सर्व कर्मांपासून दूर असतो. हे अर्जुना, एवढ्याकरता आत्मा कर्मापासून वेगळा आहे. आता हे पुन्हा किती सांगावे? आता हे राहू दे, हे तू जाणतच आहेस. ज्ञान, कर्म व कर्ता ही तीन देखील सत्व, रज व तम अशा गुणभेदाने तीन प्रकारची आहेत असे सांख्यशास्त्रामध्ये सांगितले आहे. त्या प्रत्येकाचे तीन तीन प्रकार जसेच्या तसे मी सांगतो ते तू ऐक. परंतु ज्ञान, कर्म व कर्ता हे जे तुला तीन सांगितले, या तिघांचे गुणांच्या योगाने तीन ठिकाणी भेद झालेले आहेत. म्हणून अर्जुना, ज्ञान, कर्म व कर्ता यांच्यावर विश्वासू नये, कारण राजसिक व तामसिक हे दोन प्रकार बांधणारे आहेत व सात्विक हा एक प्रकार सोडवण्यास समर्थ आहे. तो सात्विक प्रकार तुला ठाऊक व्हावा म्हणून सांख्यशास्त्रामध्ये जे गुणांचे प्रकार स्पष्ट केले आहेत ते प्रकार तुला सांगतो, पहा. जे सांख्यशास्त्र विचाराचा क्षीरसागर आहे, आत्मज्ञानरूपी चंद्र विकासिनी कमलाचा विकास करणारा चंद्र आहे व जे सांख्यशास्त्र ज्ञानाने डोळस अशा शास्त्रांचा राजा आहे अथवा प्रकृती व पुरुष हीच जणू काय एकमेकात मिसळलेली दिवसरात्र होत यास वेगवेगळे करून दाखवणारे जे सांख्यशास्त्र ते या तिन्ही लोकात सूर्यच आहे. ज्या सांख्यशास्त्राच्या योगाने अपार अशा मोहाच्या राशीचे संसाराचे 24 तत्वांच्या मापाने मोजमाप करून संसार जरी अपार आहे तरी तो 24 तत्वांचा आहे असे सांख्यशास्त्राने ठरवले आहे. त्याप्रमाणे विचार करून त्या तत्वांचा निरास करून परतत्वासह सुखी होऊन राहता येते. अर्जुना, ते सांख्यशास्त्र ज्या गुणभेदाचे वर्णन करते त्या गुणभेदाचा प्रकार असा आहे की त्या गुणभेदांनी आपल्या अंगच्या सामर्थ्याने त्रिविधपणाच्या शिक्क्यांनी जेवढे दृश्य तितके सर्व चिन्हित केले, सर्व दृश्यावर त्रिविधपणाचा शिक्का मारला. याप्रमाणे सत्व, रज, तम या तिघांचा महिमा एवढा आहे की या तीन गुणांनी ब्रह्मदेवापासून तो अखेर किड्यापर्यंत तीन प्रकार केले आहेत. परंतु जे ज्ञान भेदले गेल्यामुळे जगातील सर्व पदार्थांचे समुदाय गुणभेदात पडले ते ज्ञान अगोदर सांगतो. कारण की दृष्टी निर्मळ केली तर वाटेल ते शुद्ध दिसते. त्याप्रमाणे शुद्ध ज्ञानाच्या योगाने सर्व शुद्धच प्राप्त होते. म्हणून ते सात्विक ज्ञान आता सांगतो, लक्ष दे. असे मोक्षरूपी गुणांचा ठेवा जे श्रीकृष्ण ते म्हणाले. भिन्न भिन्न असलेल्या सर्व भूतांचे ठिकाणी एकच अविनाशी व अविभक्त असा आत्मा मनुष्य ज्याच्या योगाने पाहतो ते ज्ञान तू सात्विक असे समज. तर अर्जुना, ते खरोखर शुद्ध सात्विक ज्ञान होय की ज्याच्या उदयात ज्ञात्यासह ज्ञेय बुडते म्हणजे नाहीसे होते. ज्याप्रमाणे सूर्याला अंधकाराचे दर्शनही नसते, समुद्रास नद्यांची खबरही नसते किंवा कितीही मिठी मारून धरावयास गेले तरी आपली सावली पकडली जात नाही, त्याप्रमाणे ज्या ज्ञानाला शिवापासून तो शेवट तृणापर्यंतची ही वेगवेगळी भूते भिन्न दिसत नाहीत. ज्याप्रमाणे पाटीवर काढलेले चित्र पाटीवर हात फिरवून पाहू लागले असता ते चित्र नाहीसे होते अथवा जागे होऊन स्वप्न पाहू गेले असता जसे ते नाहीसे होते, त्याप्रमाणे ज्या ज्ञानाने विषय पाहिले असता तेथे जाणता ज्ञाता अथवा जाणणे, ज्ञान करून घेण्याची क्रिया अथवा जाणावे ज्ञेय विषय ही उरत नाहीत. बुद्धिमान लोक जसे आपल्या बुद्धीने दागिने आठवून सोने काढीत नाहीत, तर मग त्या दागिन्यांच्या रूपाने सोनेच आहेत असे समजतात, अथवा शहाणे लोक लाटा गाळून त्यातील पाणी बाजूला काढून मग ते पाणी घेत नाहीत, तर लाटांच्या रूपाने देखील पाणीच आहे असे समजतात. त्याप्रमाणे ज्या ज्ञानाच्या हाताला ही दृश्याची गोष्ट लागतच नाही ते ज्ञान सर्व प्रकाराने सात्विक आहे असे समज. कौतुकाने आरसा पाहावयास गेले असता पाहणाराच जसा प्रतिबिंबाच्या रूपाने समोर अनुभवास येतो, त्याप्रमाणे ज्ञानाच्या द्वारा पाहू जाता ज्ञेयाच्या रूपाने ज्ञेय दूर करून ज्ञाताच त्या जागी असल्याचे अनुभवास येते. असे जे तेच सात्विक ज्ञान होय, तेच मोक्षलक्ष्मीचे मंदिर होय. हे सात्विक ज्ञानाचे वर्णन पुरे. आता पुढे राजस ज्ञानाचे वर्णन ऐक. सर्व भूतांचे ठिकाणी हे भिन्न भिन्न प्रकारचे पदार्थ आहेत असा अद्वितीय आत्मेविषयी भेदकारक बोध ज्या ज्ञानाने होतो ते राजस ज्ञान होय असे जाण. तर अर्जुना ऐक, जे ज्ञान द्वैताचा आश्रय करून चालते ते ज्ञान राजस होय. भूतांच्या विचित्रतेमुळे आपण स्वतः तुकडे होऊन ज्या ज्ञानाने ज्ञाताला जीवाला बराच भ्रमिष्टीपणा आणला, ज्याप्रमाणे जागृतीतील आपल्या खऱ्या स्वरूपाच्या आड विसराचे दार लावून झोप ही स्वप्नाचे ओझे डोक्यावर ठेवते, त्याप्रमाणे जे ज्ञान आत्मज्ञानाच्या आवाराबाहेर असार संसाराच्या मोकळ्या माळावर जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्थांचे खेळ जीवाला दाखवते. अलंकार रूपाने होणार असणारे सोने जसे मुलाला सोने वाटत नाही, त्याप्रमाणे नामरूपाच्या योगाने ज्या ज्ञानाला ब्रह्म दिसत नाही, गाडगी व घागरी यांच्या रूपाला आलेली जी माती तिची मूर्खाला जशी अनोळखी झाली अथवा दीपपणामुळे अग्नी जसा मूर्खाला दुर्बोध झाला अथवा वस्त्रपणाच्या आरोपाने मूर्खाला जसा तंतू नाहीसा होतो अथवा ज्याप्रमाणे कापड आपणावरील चित्र दाखवून मूर्खाला मूर्खाच्या दृष्टीला आपण नाहीसे होते, म्हणजे त्या मूर्खास चित्र दिसते व कापड दिसत नाही, त्याप्रमाणे ज्या ज्ञानाने भूत, व्यक्ती, प्राणीमात्रांचे आकार निरनिराळे आहेत असे समजल्यामुळे ज्या ज्ञानाची ऐक्यबोधाची कल्पना नाहीशी झालेली असते. मग अनेक काष्ठांनी जसा अग्नी भेदला जावा अथवा अनेक फुलांनी जसा सुवास भेदला जावा अथवा निरनिराळ्या लाटांतील पाण्यांनी जसा चंद्र भेदला जावा, अग्नी, सुवास व चंद्र हे एकच असून जसे उपाधिभेदामुळे मूर्खाला ते अनेक वाटतात, त्याप्रमाणे पदार्थांचे जे अनेक प्रकार जाणून जे लहान थोर आकार बनले आहेत, अनेकत्वाला पावले आहेत, ते येथे राजस ज्ञान होय. ज्याप्रमाणे मांगाच्या घराचा त्याग करण्याकरता त्या घराची माहिती सांगावी लागते, त्याप्रमाणे तामस ज्ञानाचा त्याग करण्याकरता तामस ज्ञानाचेही लक्षण सांगेन, ते चांगले समजून घे. एका कार्याचे ठिकाणी पूर्णत्वाने जडलेले, प्रमाणरहित, वेदबाह्य, तत्वार्थशून्य व क्षुद्र असे जे ज्ञान त्याला तामस ज्ञान असे म्हणतात. अर्जुना, जे ज्ञान विधीच्या वस्त्राने रहित असे नागवे हिंडते म्हणून सर्वांची माऊली जी श्रुती ती त्याच्या पाठमोरी झाली. म्हणजे श्रुतीने ज्या ज्ञानाचा अव्हेर केला आहे, इतरही श्रुतीच्या कासी असलेल्या श्रुतीच्या अनुरोधाने चालणाऱ्या शास्त्रांनी ज्या तामस ज्ञानाला निंदेच्या विटाळाच्या योगाने तामस ज्ञान निंद्य आहे असा दोष देऊन म्लेंछ धर्माच्या डोंगरावर घालून दिले आहे, ज्याच्यावर बहिष्कार घातला आहे. अर्जुना, जे ज्ञान तमोगुणरूपी पिशाचाने पछाडल्यामुळे वेडे होऊन भ्रमण करते, जे ज्ञान विषयोपभोगाकरता नात्याची आडकाठी जाणत नाही व कोणताही पदार्थ निषिद्ध मानत नाही, ज्याप्रमाणे एखादे कुत्रे ओसाड गावात सोडलेले असावे, म्हणजे मग त्याच्या तोंडाच्या आटोक्यात जो पदार्थ सापडत नाही अथवा जो पदार्थ खाताना तोंड पोळते त्याच एका पदार्थाचा ते त्याग करते, इतर सर्व पदार्थ घेतेच. पहा की उंदीर लाखेचा डाग वगैरे लागलेले सोने चोरीत असता चांगले वाईट म्हणत नाही, अथवा मांस खाणारा जसे काळे गोरे म्हणत नाही, अथवा ज्याप्रमाणे रानामध्ये वणवा जळताना बरे वाईट अशी निवड करत नाही, अथवा माशी पदार्थावर बसताना तो जिवंत आहे की मेलेला आहे याचा विचार करत नाही. अर्जुना, अन्न ओकलेले किंवा वाढलेले अथवा ताजे किंवा सडके हा विचार जसा कावळ्याला नाही, त्याप्रमाणे निषिद्धाचा त्याग करावा अथवा विहिताचा आदराने स्वीकार करावा हे विषयांच्या बाबतीत ते ज्ञान जाणत नाही. जेवढे डोळ्यासमोर येईल तेवढे भोगावयाचाच विषय आहे असे मानून त्याचा जे ज्ञान आदराने स्वीकार करते आणि मग ते मिळवलेले स्त्री व द्रव्य शिश्नाकडे व पोटाकडे वाटून देते. पाण्याने तहान भागेल ते सुख या वाचून हे पाणी पवित्र अथवा हे पाणी अपवित्र अशी उदकासंबंधाने भाषा ज्याच्या ओळखीची नसते, त्याचप्रमाणे खाण्यास योग्य व अयोग्य व निंद्यानिंद्य हे ते तामस ज्ञान म्हणत नाही. जे तोंडाला आवडेल ते पवित्र अशी त्या तामस ज्ञानाची समजूत असते. आणि जितकी स्त्री जात आहे तितकी त्वगिंद्रियाने ओळखते. स्त्री ही त्वगिंद्रियाचा भोग्य विषय आहे असे समजतो आणि त्या स्त्री जातीशी संबंध करण्याविषयी ज्या तामस ज्ञानाची एकच समजूत असते जो आपल्या कामाचा उपयोगी पडेल त्याचेच नाव नातलग आणि ज्या तामस ज्ञानापाशी शरीराच्या नात्याची किंमत नसते. सर्व जगच मृत्यूचे अन्न आहे, सर्व पदार्थच अग्नीचे सरपण आहेत. त्याप्रमाणे तामस ज्ञानाला सर्व जग आपले भोग्य आहे असे वाटते. अशा रीतीने सर्व विश्व हे केवळ भोग्य विषयच आहे असे तामस ज्ञान मानते व त्या तामस ज्ञानास देहाभरण हे एकच फळ आहे असे समज. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.